मित्रांनो, आज तुम्हाला मी एक लहानपणीचा खेळ दाखवणार आहे आणि आपण त्या खेळाला एक compass म्हणून आपण वापर करायचो त्या खेळाचा. तर तो एक किडा आहे मित्रांनो, तो compass चं काम करतो. तर तुम्हाला तो मी किडा दाखवतो कशा प्रकारे असतो. हे बघा, हे त्याचं घर आहे मित्रांनो. ह्याच्यामध्ये तो आहे. आपण त्याला आपण काढूया. त्याला असं फूक मारून काढावं लागतं बाहेर. हा बघा मित्रांनो, आला जो किडा आला ना बाहेर, त्याला आपण हातात घेऊ. हे बघा, माझ्या हातात हाच तो compass वाला कीड़ा आहे मित्रांनो. हा बघा, आता आपण हात फिरवणार ना मित्रांनो, हा दिशा दाखवतो. बघा कसं गोल गोल फिरतोय.